नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Nitya नवोदय क्लासेसमध्ये स्वागत आहे. अजून तुम्ही Nitya नवोदय क्लासेसला ऍडमिशन घेतली नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमिती व क्षेत्रफळ यावर आधारित स्वाध्याय 10.2 हा पाहणार आहोत. याआधी आपण स्वाध्याय 10.1 हा अपलोड केलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया स्वाध्याय 10.2 ला. यामधला तुमचा पहिला प्रश्न, 64 मीटर गुणिले 36 मीटर मापाच्या आयताकृती क्षेत्राचे क्षेत्रफळ जर एका चौरसाकृती क्षेत्रा इतके असेल तर त्या चौरसाकृती क्षेत्राची बाजू मीटरमध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला आयताचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ हे सारखे आहे असं सांगितलेलं आहे. यामध्ये तुम्हाला आयताचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी आणि रुंदी दिलेली आहे. आपण या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी आणि रुंदी वापरून आयताचे क्षेत्रफळ काढूया. लांबी गुणिले रुंदी बरोबर बघा 64 मीटर लांबी गुणिले 36 मीटर रुंदी, दोघांचाही गुणाकार केला तर 2304 हा गुणाकार म्हणजेच हे आपल्याला या ठिकाणी क्षेत्रफळ मिळते चौरस मीटरमध्ये. ठीक आहे, हे क्षेत्रफळ आता कशाचं असणार आहे तर हे क्षेत्रफळ असेल आपल्या चौरसाचे क्षेत्रफळ असणार आहे. बघा मग चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजूंचा वर्ग, बाजू गुणिले बाजू किंवा बाजूंचा वर्ग. मग या ठिकाणी 2304 हे चौरसाचे क्षेत्रफळ आलेलं आहे. 2304 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर हा 48चा वर्ग आहे, म्हणून या ठिकाणी आपली चौरसाची बाजू ही 48 निघालेली आहे, 48 मीटर. ठीक आहे, आता बघा साधारणतः आपले जे वर्ग असतात हे 20 ते 25 पर्यंत पाठ असतात. मग 48चा वर्ग कशा शोधायचा तर या ठिकाणी तुम्ही 2304 चे अवयव पाडून सुद्धा याचा वर्ग काढू याची वर्गसंख्या काढू शकता. त्यानंतर अजून इथेच आपण शोधू शकतो. बघा 64 आणि 36 या दोन्ही संख्या, हे दोन्ही वर्गसंख्या कशाच्या आहेत हे आपण बघूया. बघा 64 आहे 8चा वर्ग आणि 36 आहे 6चा वर्ग, दोघांचा गुणाकार केला तर या ठिकाणी आपल्याला 48 मिळतात. म्हणजेच काय, 8चा वर्ग आणि 6चा वर्ग या दोघांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला 48चा वर्ग मिळाला आहे. त्याचप्रमाणे जर 64 आणि 36च्या वर्गसंख्या घेतल्या तर आपल्याला या ठिकाणी 48 मिळतात. ठीक आहे, म्हणजे हे शॉर्टकटमध्ये अशा प्रकारे सुद्धा आपण या ठिकाणी चौरसाची बाजू काढू शकतो. प्रश्न क्रमांक 2, 12 मीटर गुणिले 10 मीटरच्या सभागृहाला मढवण्यासाठी 10 सेंटीमीटर गुणिले 8 सेंटीमीटरच्या किती आयताकार फरशा लागतील? या ठिकाणी एका सभागृहामध्ये आपल्याला आयताकार फरशा किती लागतील असं विचारलं आहे. या ठिकाणी आपल्याला सभागृहाची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. लांबी दिसते या ठिकाणी 12 मीटर, याला जर आपण सेंटीमीटरमध्ये घेतलं तर 1200 सेंटीमीटर होईल आणि 10 मीटर बरोबर 1000 सेंटीमीटर होईल.
आता काढूया आपण सभागृहाचे क्षेत्रफळ. आता या ठिकाणी आपल्याला लांबी आणि रुंदी दिलेली आहे आणि आयताकार फरशी किती आयताकार फरशा लागतील असं विचारलं आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ काढायचे आहे. मग सगळ्यात आधी एकूण लागणाऱ्या फरशा, मग या ठिकाणी आपण सूत्र तयार करूया की एकूण फरशा बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ आणि भागेला घ्यायचं आहे एका आयताकार फरशीचे क्षेत्रफळ, आयताकार फरशीचे क्षेत्रफळ. यामध्ये टाकूया आपण किमती. सभागृहाचे क्षेत्रफळ किती दिलं आहे आपल्याला 12 मीटर गुणिला 10 मीटर. ठीक आहे, मग याला आपण सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट केला आहे 1200 सेंटीमीटर गुणिला 1000 सेंटीमीटर. खाली घ्यायचं आहे आपल्याला, खाली आता ऑलरेडी आपल्याला 10 सेंटीमीटर आणि 8 सेंटीमीटर दिलेला आहे एका आयताकार फरशीचे क्षेत्रफळ. या लांबी आणि रुंदी याच्यामध्ये टाकून घेऊया 10 गुणिला 8. यांचा जर गुणाकार केला बघा 10 1 10, परत 10 1 10, इथे होतील तुमचे 100 आणि 8 ने जर 1200 ला भाग दिला तर या ठिकाणी मिळतात आपल्याला 150. तर यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला खाली उत्तर मिळते 15,000. म्हणजेच त्या सभागृहाला मढवण्यासाठी आयताकार आकाराच्या किती फरशा लागणार आहे, तर आयताकार आकाराच्या आपल्याला या ठिकाणी 15,000 फरशा लागणार आहेत. ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 3, अलीने 100 सेंटीमीटर लांबीच्या ताराचा एक काटकोन चौकोन बनवला. या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ किती असू शकेल? अलीने एका 100 सेंटीमीटर ताराचा एक काटकोन चौकोन बनवला आहे. हा 100 सेंटीमीटर लांबीचा आहे आणि त्याचाच त्याने एक काटकोन चौकोन बनवला आहे. काटकोन चौकोन म्हणजेच तुमचा आयत, आयत आणि याचा आपल्याला क्षेत्रफळ विचारलं आहे. सगळ्यात आधी आपण आयताची परिमिती काढूया, कारण या तारेचा जो आयत बनवला आहे तो या तारापासून बनवला आहे, म्हणजे त्या बाजूने बनवलेला आहे आणि या बाजूंची लांबी या ठिकाणी आपल्याला 100 सेंटीमीटर दिलेली आहे. म्हणजेच आयताची परिमिती बरोबर 2 लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती घेऊया 100 सेंटीमीटर बरोबर लांबी अधिक रुंदी. लांबी अधिक रुंदी आपण इकडच्या बाजूस आणूया, बरोबर 100 इकडे येतील आणि गुणाकारामधले 2 भागाकारामध्ये जातील, म्हणजेच लांबी गुणिला रुंदी बरोबर मिळेल आपल्याला या ठिकाणी 50. म्हणजेच लांबी अधिक रुंदी यांची जी येणारी बेरीज आहे ही किती असणार आहे, ही असणार आहे 50. म्हणजेच जर या ठिकाणी तुमची लांबी 1 असेल तर रुंदी ही या ठिकाणी किती येणार आहे, रुंदी येणार आहे 49, म्हणजेच बरोबर 50. यांची बेरीज किती आली पाहिजे, 50 आली पाहिजे. त्याचप्रमाणे जर आपण लांबी 2 घेतली तर या ठिकाणी आपल्याला रुंदी 48 घ्यावी लागेल, म्हणजे यांची सुद्धा बेरीज 50 येईल. मग असंच जर आपण या ठिकाणी घेतलं, असंच करत जर आपण या ठिकाणी घेतलं की 25 अधिक 25 बरोबर 50. ठीक आहे, घेऊया आपण या ठिकाणी. आता काढूया आपण आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी. या ठिकाणी आपण लांबी आणि रुंदी घेऊया. 25 गुणिला 25 बरोबर येणार आपल्याला 625. हे येणार आपलं चौरस सेंटीमीटर मध्ये, जे दिसते आपल्याला ऑप्शन डी मध्ये. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, एका चौरसाकृती जमिनीच्या तुकड्याची परिमिती 160 मीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? या ठिकाणी आपल्याला चौरसाची परिमिती दिली आहे. परिमितीवरून आपण त्याची बाजू काढूया आणि नंतर क्षेत्रफळ काढूया. परिमिती बरोबर 4 गुणिला बाजू. या सूत्रामध्ये आपण परिमितीची किंमत टाकूया, बरोबर 4 गुणिला बाजू. तर बाजू इकडच्या बाजूस आणूया, बरोबर 160 गुणाकारामधले 4 भागाकारामध्ये येतील, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला बाजू मिळेल 4 1 4, 4 चौक 16, म्हणजेच 40 मीटर या ठिकाणी आपल्याला बाजू मिळालेली आहे. यावरून आपण आता चौरसाचे क्षेत्रफळ काढूया. चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र बाजूंचा वर्ग. बाजू आली आपली 40, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला 40चा वर्ग काढायचा आहे आणि 40चा वर्ग आहे 1600 चौरस मीटर. हे आलंय आपलं या प्रश्नाचं उत्तर, जे आपल्याला ऑप्शन डी मध्ये बघायला मिळत आहे. बघा प्रश्न क्रमांक 5, 9 मीटर लांबी, 2 मीटर रुंदी आणि 50 सेंटीमीटर उंची असलेल्या झाकणाशिवाय उघड्या डब्याच्या पत्र्याचे एकूण पृष्ठफळ किती असेल? तर आपल्याला या ठिकाणी पृष्ठफळ काढायचं आहे डब्याचं, ठीक आहे, की जो झाकणाशिवाय आहे. मग सगळ्यात आधी याची लांबी दिली आपल्याला, लांबी आहे 9 मीटर, रुंदी आहे 2 मीटर आणि उंची दिली आहे 50 सेंटीमीटर. या 50 सेंटीमीटरला आपण मीटरमध्ये कन्वर्ट करून घेऊ, म्हणजेच हे होईल आपलं 0.5 मीटर. आता या ठिकाणी पृष्ठफळाचं सूत्र वापरूया. पृष्ठफळ बरोबर बरोबर 2 कंसामध्ये लांबी गुणिला रुंदी अधिक रुंदी गुणिला उंची अधिक लांबी गुणिला उंची. आता यामध्ये आपण किमती टाकून घेऊया. 2, लांबी आहे आपली 9 मीटर गुणिला रुंदी आहे 2 अधिक परत रुंदी गुणिला उंची 0.5 अधिक लांबी 9 परत गुणिला 0.5. सगळ्यात आधी यांचा गुणाकार करूया आतमध्ये. 9 दुने 18, अधिक 2 गुणिला 0 दशांश हे होईल आपलं बेपंच 10 म्हणजे 1.0 अधिक इकडे आहे 9 5 45 म्हणजे 4.5. आता यांची बेरीज करून घेऊया. 2 18 18 अधिक 1 19, 19 आणि 4.5 म्हणजेच 23.5. आता करूया यांचा गुणाकार. 2 ने आता 23.5 ला गुणूया, म्हणजेच उत्तर मिळेल आपल्याला 47. 470 येईल, पण आपण हा एक दशांश इथे घेऊया, म्हणजेच आपला आलाय 47. आता आपल्याला काय करायचंय, झाकणाशिवाय म्हणजे आता याला वर हे जे झाकणाशिवाय आहे, ठीक आहे, हे काढून टाकायचं आहे. हे आलं आपलं पूर्ण. मग त्यासाठी घेऊया आपण. तर हे जे वरचा आकार जो दिसतोय आपल्याला हा काय आहे, हा आयताकृती आकार दिसतोय, म्हणून या ठिकाणी आपण आयताचे क्षेत्रफळ लावूया. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी, म्हणजेच लांबी आहे 9, रुंदी आहे 2, बरोबर येणार 18. 18 47 मधून 18 वजा केले तर या ठिकाणी आपल्याला मिळेल 29 मीटर. ठीक आहे, हे असेल आपल्या झाकणाशिवायच्या डब्याचे पृष्ठफळ. ठीक आहे, 29, ऑप्शन नंबर ए. पुढचा प्रश्न 6, एका हॉलची मापे 24 मीटर गुणिला 20 मीटर अशी आहेत. 0.4 मीटर गुणिला 0.3 मीटर मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी त्यांची संख्या किती असेल? आता या ठिकाणी आपल्याला एका हॉलचं माप दिले आहे आणि त्या हॉलमध्ये बसवण्यासाठी त्या फरशीचे सुद्धा माप दिले आहे. ठीक आहे, दोघांचे क्षेत्रफळ काढूया आणि आपल्याला सांगायचं आहे की त्या ठिकाणी किती फरशा लागेल, फरशांची संख्या किती असेल. म्हणून घेऊया एकूण फरशांची संख्या बरोबर घेऊया हॉलचे क्षेत्रफळ आणि खाली घेऊया एका फरशीचे क्षेत्रफळ, एका फरशीचे क्षेत्रफळ. हॉलचं दिलंय तुम्हाला मीटरमध्ये दिलंय आणि हे सुद्धा मीटरमध्ये आहे. ठीक, बघा मग 24 गुणिला हॉलचे क्षेत्रफळ आणि आता इथे काय दिले तुम्हाला लांबी आणि रुंदी आहे, त्याच्यामुळे आपण इथे आयताचे क्षेत्रफळ वापरणार, म्हणून लांबी गुणिला रुंदी खाली घ्यायचं आहे एका फरशीचे क्षेत्रफळ म्हणजे 0.4 गुणिला इकडे सुद्धा ना 0.3. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, खाली दशांश चिन्ह आहे म्हणून हे दशांश चिन्ह काढण्यासाठी वर आपण याला 1 1 0 वाढवून घ्यायचं आहे, इकडे होणार 200 आणि खाली येणार तुमचं 4 गुणिला खाली येणार 4 गुणिला 3, हे शून्य निघून जातील. आता करायचंय सरळ सरळ 4 1 4, 4 5 20, 3 1 3, 3 8 24, म्हणजे इथे येणार तुमचं 80 गुणिला 50 बरोबर उत्तर येणार तुमचं 8 5 40 आणि 2 0 जसेच्या तसेच, म्हणजे 4000 फरशा आपल्याला त्या हॉलमध्ये लागणार आहेत. ऑप्शन नंबर बी. बघा प्रश्न क्रमांक 7, एका समकोण काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी 5 सेंटीमीटर व 12 सेंटीमीटर असल्यास त्रिकोणाची परिमिती असेल. बघा या ठिकाणी आपल्याला एक काटकोन त्रिकोण दिलेला आहे अशा प्रकारचा. यामध्ये बघा एक बाजू आपल्याला 12 दिलेली आहे आणि दुसरी बाजू आपल्याला 5 दिलेली आहे आणि एक बाजू आपल्याला काढायची आहे दोन बाजूंची आणि या पूर्ण त्रिकोणाची आपल्याला परिमिती काढायची आहे. सगळ्यात आधी ही बाजू काढून घेऊया आणि त्यानंतर आपण त्रिकोणाची परिमिती काढूया. तर बघा काटकोन त्रिकोणामध्ये जेव्हा दोन बाजू काटकोन त्रिकोण तयार करतात तेव्हा त्या पुढील बाजूची असते ही कर्ण असते. म्हणजेच हे जे एक्स आलंय म्हणजे हे काय आपलं हे आहे कर्ण, आणि कर्ण काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे कर्णाचा वर्ग बरोबर समोर काटकोन त्रिकोण काटकोन तयार करणाऱ्या दोन बाजूंची बेरीज. म्हणजेच या ठिकाणी आता या दोन बाजूंची बेरीज काय दिली आहे, या ठिकाणी आहे 12, 12चा वर्ग अधिक 5चा वर्ग पुढील दोन बाजू, म्हणजेच 12चा वर्ग 144 अधिक 5चा वर्ग 25 बरोबर येणार 169. ठीक आहे, म्हणजेच कर्ण बरोबर आपल्याला काय मिळालं आहे, कर्णाचा वर्ग बरोबर 169. आता या ठिकाणी जर आपण 169चं वर्गमूळ काढलं तर आपल्याला या ठिकाणी कर्ण मिळेल, कर्ण बरोबर वर्गमूळ असेल याचं 13, कारण 13चा वर्ग 169 आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला ही बाजू जी आहे किती मिळाली आहे, 13 मिळाली आहे. आता यावरून काढूया आपण त्रिकोणाची परिमिती. काटकोन त्रिकोणाची परिमिती बरोबर 12 अधिक 5 अधिक 13. बघा 3 17, 12 आणि 5 17 अधिक 13 बरोबर 30, 30 सेंटीमीटर. याला आपल्या या प्रश्नाचं उत्तर जे आपल्याला ऑप्शन डी मध्ये दिसत आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 8, एका हॉलची लांबी आणि रुंदी 23 मीटरची तफावत आहे. लांबी ही मोठी आहे रुंदीपेक्षा. जर हॉलची फरसबंदीची परिमिती 206 मीटर आहे तर हॉलच्या फरसबंदीचे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये आहे. बघा मग सगळ्यात आधी काढूया आपण आयताची परिमिती. या ठिकाणी लांबी रुंदी दिली म्हणून आपल्याला आयताची परिमिती काढायची आहे. आयताची परिमिती बरोबर कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. तर आपल्याला परिमिती दिलेली आहे 206, पण या ठिकाणी आपल्याला लांबी आणि रुंदीच्या किमती दिलेल्या नाहीत. मग सगळ्यात आधी आपण या ठिकाणी जर म्हटलं की आपल्याला रुंदी दिली, रुंदी मानूया आपण x आणि लांबी मानूया आपण x अधिक 23, कारण लांबी आणि रुंदीमध्ये 23 मीटरची काय आहे तफावत आहे, म्हणजेच फरक आहे. मग या ठिकाणी आपण लांबी घेऊया x अधिक 23 अधिक x बरोबर 2, आतमध्ये आता यांची करूया बेरीज, 2x अधिक 23 बरोबर, तर 2 ने याला गुणूया, म्हणजे इथे येणार 4x अधिक 23, सॉरी 23 नाही, इथे आपण याला सुद्धा गुणूया, 23 दुने 46 आणि इकडे परिमिती आहे 206. तर आपण बघा तर हे 46 आपण इकडच्या बाजूस घेऊन जाऊया, म्हणजे 206 वजा 46 बरोबर इकडे असेल 4x. तर 106 मधून 46 206 मधून 46 वजा केल्यानंतर आपल्याला मिळेल इकडे 160 बरोबर 4x. मग आता या ठिकाणी बघा x आपण इकडे घेऊया आणि 160 इकडे येईल, गुणाकारातले 4 हे भागाकारामध्ये जातील, म्हणजे x बरोबर 4 1 4, 4 चौक 16, म्हणजेच या ठिकाणी आपली x ची किंमत मिळेल 80. या ठिकाणी आपली x ची किंमत येणार 40. x म्हणजेच ही आली आपली रुंदी, रुंदी मिळाली आपल्याला 40. आता काढूया आपण लांबी, तर लांबी किती येणार मग आपली x अधिक 23 बरोबर 40 अधिक 23 म्हणजेच 63. लांबी येणार आपली, ते सुद्धा काढून घेऊया, 40 अधिक 23 बरोबर 63. आपल्याला लांबी आणि रुंदी माहीत झाली आहे, यावरून आपण आता क्षेत्रफळ काढूया. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणेला रुंदी. बघा लांबी आली आपली 63 गुणेला रुंदी आली आहे 40, दोघांचा गुणाकार करूया, दोघांचा गुणाकार येईल आपला 2520. हे आले आपलं उत्तर, जे आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, ऑप्शन बी करेक्ट आन्सर. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9, 15 मीटर लांबीच्या एका खोलीत फरसबंदीसाठी 15 सेंटीमीटर गुणिला 12 सेंटीमीटर आकाराच्या 750 टाइल्स लागतात, तर खोलीची रुंदी आहे. या ठिकाणी आपल्याला खोलीची रुंदी काढायची आहे, आपल्याला तिथे स्टाईल्स किती लागतात हे सांगितलेले. मग आपण घेऊया एकूण स्टाईलची संख्या, एकूण स्टाईल्स संख्या बरोबर असेल आपलं खोलीचे क्षेत्रफळ, खोलीचे क्षेत्रफळ आणि खाली असेल एका स्टाईलचं क्षेत्रफळ.
क्षेत्रफळ. ठीक आहे, खोलीच्या क्षेत्रफळामध्ये आपल्याला 15 मीटर लांबी दिलेली आहे, रुंदी विचारलेली. मग सगळ्यात आधी 15 मीटर लांबी आपण सेंटीमीटर मध्ये घेऊया, जी होईल आपली 1500 सेंटीमीटर. बघा मग या ठिकाणी एकूण स्टाईल्स आहेत आपल्याकडे 7500 बरोबर खोलीचे क्षेत्रफळ आहे आपल्याकडे, लांबी दिलेली आहे आपल्याला 1500 गुणेला रुंदी काढायची आहे आणि खाली एका स्टाईलचे क्षेत्रफळ म्हणजेच आपल्याला 15 सेंटीमीटर गुणेला 12 सेंटीमीटर दिलेला आहे. तर यामध्ये आपण याला सोडवूया, 15 1 15, इथे सुद्धा 15 1 15, म्हणजेच वर राहणार आपलं 100 गुणेला रुंदी आणि खाली राहील आपलं 12. बघा आता आपण हे जे 12 भागाकारामध्ये आहे हे इकडच्या बाजू जर आणले तर हे जातील आपले इकडे, इथे बघा इकडे आहे आपले 7500. तर हे जे भागाकारातले 12 आहेत हे इकडच्या बाजूस नेले तर हे गुणाकारामध्ये जातील 12 बरोबर, इकडे राहील आपलं 100 गुणेला रुंदी. परत आपल्याला काढायची आहे रुंदी, रुंदी बरोबर 7500 गुणेला 12 आणि हे जे 100 आहे गुणाकारामध्ये हे जातील भागाकारामध्ये. बघा मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, हे दोन शून्य कट झाले, म्हणजे रुंदी बरोबर 75 गुणेला 12 एवढे. आणि जर आता 12 ने 75चा गुणाकार केला तर या ठिकाणी येईल आपलं 900 सेंटीमीटर, म्हणजे रुंदी मिळाली आपल्याला 900 सेंटीमीटर. आणि या 900 सेंटीमीटरला जर आपण मीटरमध्ये कन्वर्ट केलं तर हे मिळेल आपल्याला 9 मीटर. म्हणजेच आपलं या प्रश्नाचं उत्तर आले, आपली या खोलीची रुंदी मिळाली आपल्याला 9 मीटर, ऑप्शन ए. अंक 10, एका हॉलची लांबी आणि रुंदी 12 मीटर गुणेला 10 मीटर आहे. हॉलला लादी बसवण्यासाठी 10 सेंटीमीटर गुणेला 8 सेंटीमीटर आकाराच्या किती लाद्या लागतील? तर लाद्या म्हणजेच काय, तर लाद्या म्हणजेच फरशी. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपल्याला काय करावं लागेल, हॉलची लांबी आणि रुंदी ही मीटरमध्ये दिलेली आहे, याला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करून घेऊया. म्हणजेच या ठिकाणी 12 मीटर हे होतील 1200 सेंटीमीटर आणि 10 मीटर म्हणजेच 1000 सेंटीमीटर. त्यानंतर आपण एकूण लाद्या, आपल्याला या ठिकाणी एकूण लाद्या बरोबर हॉलचे क्षेत्रफळ आणि एका लादीचे क्षेत्रफळ यामध्ये आपण किमती टाकूया. किमती टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळेल 15,000 एवढं आपल्याला त्या ठिकाणी फरशा लागणार आहेत. हेच एक्झाम्पल तुम्हाला ह्याच किमती आणि हेच एक्झाम्पल याच स्वाध्यायामध्ये दुसऱ्या नंबरला दिलेला आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता आणि इथे सुद्धा दिलेला आहे. चालेल, हा होता आपला स्वाध्याय 10.2. ठीक आहे, चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी अजूनही जर तुम्ही क्लासला ऍडमिशन घेतली नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे.